नमस्कार, Mahendra Karambe vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहत आहात त्रिमंदिर मंदिर. मी माझी छोटी फॅमिली. आज आमच्या गार्गीचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आम्ही आज सकाळी राणीच्या बागेत जाणार होतो, पण काही कारणास्तव आम्ही आता त्रिमंदिरकडे दौरा केलेला आहे. त्रिमंदिर हे मंदिर बोरिवली पूर्वमध्ये काजूपाडा या ठिकाणी आहे. स्वर्गवासी दादा मुनी यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्रिमंदिरात जैन धर्मीय आणि सनातनीय हिंदू धर्म या दोन्ही देवदेवतांचे तिथे तुम्हाला पाहायला मिळते, चित्र पाहायला मिळतील. त्रिमंदिरात आम्ही आता प्रवेश करत आहोत. माझी छकुलीचा आज वाढदिवस, त्यानिमित्त देवदर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. त्रिमंदिर हे पूर्ण संगमरवरावरती काम केलेलं आहे. प्रवेशद्वारापाशीच हत्ती हे स्वागत करतो आहोत आणि आम्ही गार्गी नेहमी चालत होतो. तेवढ्यात गार्गीला पप्पा मला खाली उतर असे म्हणत होते, पण मी पायऱ्या चढून पुढे पुढे जात होतो. ती आता न राहता मागे वळाली आणि आईचा हात पकडायला ती धावत येत होती, पण आई तिला बोलली पुढे चल. तसेच पुढे चालता चालता आम्ही मुख्य गाभाऱ्यामध्ये आलो. मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना समोरच भली मोठी वर्धमान महावीरांची भली मोठी मूर्ती आहे. त्यांच्या मूर्तीला लांबूनच डोळ्यामध्ये पाहत पाहत आम्ही पुढे सरसावत होतो. भव्य असा हा पटांगण, भव्य असं ते त्या प्रकार सभागृह आहे. या सभागृहामध्ये खुर्च्या काही बसण्यासाठी ठेवलेल्या आहे. या गजबजलेल्या शहरामध्ये एक शांत असं ठिकाण हे इथं आहे. शांत ठिकाणी आम्ही प्रवेश करून तिथे पाया पडून आम्ही निघालो. त्याच्यानंतर माझे कॅमेरामॅन, माझी वाईफ <laughs> मृणाली करंबे त्या त्याचं छायाचित्रण करत होते. वर्धमान तीर्थकारांचे त्यांनी छायाचित्रण करून झाल्यानंतर पार्श्वनाथ भगवान यांचं छायाचित्राचं चित्रण केलं. पुढे येथे जैन धर्मियांचे जे तीर्थकार आहेत तर त्यांचे हे तिथे प्रतिकृती आहे. हे आहेत चंद्रयान चंद्रयान भान देव. पुढे हळूच तिने या गाभाऱ्यामध्ये वर्धमान तीर्थकार सीमंधर स्वामी यांची मूर्तीचं छायाचित्रण केलं. या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना नाका आणि तोंडावरती रुमाल बांधूनच प्रवेश करावा अशी ही नम्र विनंती आहे. इथे देवीचं दक्षिणी देवीचं आम्ही दर्शन घेऊन तीर्थकार महाराजांचे भगवान यांचं आशीर्वाद घेत होतो.
खूप असं बंदिस्त आणि इथे आपलं श्रीकृष्णाचे अवतारातले त्यांचे प्रतिकृती आहेत. त्याच्यानंतर भद्रकाली देवीचं दर्शन घेऊन, जय भद्रकाली या देवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे हे जर बघायला गेलात तर तुम्ही श्री श्रीनाथजी, छोटे बाळ गोपाल, श्रीकृष्ण, तिरुपती बालाजी आणि हे गरुड देव हे श्रीकृष्णाच्या वंशजच्या रूपातले तिथे देव प्रस्थापित आहेत. ते आहेत तुळजाभवानी, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजाभवानी. छान असं बांधकाम संगमरवरी दगडातून बांधकाम केलेलं आहे. हे आहे चक्रेश्वरी देवी. देवीचे ही रूपं भरपूर आहेत. मी मग मागील म्हणाल्याप्रमाणे हिंदू देवदेवता आणि जैन धर्मीयांचे ते एकच असे मंदिर केलेले आहे. आजूबाजूचं पटांगण, गार्गी आणि गार्गीची मम्मी फोटो काढण्यामध्ये एक्सपर्ट होते. आज कॅमेरा माझ्या हातात नसताना गार्गीच्या मम्मीने म्हणजेच आईने तो कॅमेरा व्यवस्थित हाताळला. व्यवस्थित पटांग भाई बाहेरचं दृश्य घेऊन ती छायाचित्रण करत होती. छायाचित्रण करता करता वरून सूर्यदेव भरपूर आग ओकत होते. उष्णता एवढी भरपूर वाढली होती. आजूबाजूचा परिसर हा डोळ्यांना नुसतं नयनरम्य करत होता. छान, पूर्ण छान वाटत होतं. त्याच्यामध्ये मी बोललो की काही फोटो काढ आमच्या इथं. गार्गी म्हणाली, बाबा मी थोडं लपाछुपीचा डाव खेळते. लपाछुपीचा डाव खेळताना मी शंकराच्या मंदिरात जाते. शंकराच्या मंदिरात ती बसली आणि शंकराच्या मंदिरातून पाया पडून झाली, गणपती देवीच्या मंदिरात पाया पडले आणि या शंकराच्या महादेवाच्या पिंडीसमोर ती बसून ध्यानमग्न झाली. बाबा मला इथे बसायचं आहे आणि मला आई पुन्हा एकदा माझे फोटो काढतेस का, व्हिडिओ काढतेस का, या पद्धतीने ती बोलायला लागली. आणि ही त्या भव्य अशा सभागृहात धावायचं काम करत होती, कारण मोकळी अशी जागा भेटली की माझ्या छकुलीला खूप मजा येते. धावता धावता हातावरती हात मारताना टाळ्या वाजवत ती आजूबाजूचा परिसर न्याहाळत होती. एवढूशा चिमुकल्या डोळ्यांना काय करावं हे समजत नव्हतं. ती पुढे चालत होती. चालता चालता ती इकडे तिकडे बघत होती, बावरत होती की खरंच मी बरोबर जाते की नाही. आणि नंदी बैलाला पाहून ती नंदी बैलाच्या इथे जाऊन तिला हाताने स्पर्श करायला लागली. तिला वाटलं नंदी बैलाच्यावरती मी बसायला जाते, पण आईने नकार दिल्यावरती ती थोडीशी मनामध्ये नाखूश झाली. नंदीबैलाची पाठ थोपटत असताना मला नंदीबैलच पाहिजे अशी ती मला म्हणायला लागली. कासवाला बघून ती बघा कासवाच्या पाया पडायला लागली आणि कासवाचं मान पकडून कासवाची मान आतमध्ये का ना जात आहे ते बघायला लागली. कधीही कासव संकटाची चाहूल लागली.